Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
मायानगरी मुंबई कधीही झोपत नाही असं म्हणतात. रेस्टॉरंट, क्लब यामध्ये रात्रभर पार्ट्या सुरू असतात, परंतु याच मुंबईत मध्यरात्री घडलेल्या एका घटनेमुळे खळबळ माजली आहे. 23 जुलैच्या रात्री 12:30च्या सुमारास मुंबईच्या वरळी नाका परिसरात 50 वर्षीय व्यक्ती 21 वर्षीय गर्लफ्रेंडसोबत मसाज पार्लरमध्ये पोहोचला होता. या पार्लरला तो नेहमी यायचा, त्यामुळे इथं काम करणाऱ्यांसोबत त्याची ओळख निर्माण झाली होती. या स्पा सेंटरच्या क्लबमध्ये तो त्याचे मित्र आणि गर्लफ्रेंडसोबत बर्थडे पार्टीसाठी गेला होता. मध्यरात्री पार्टी सुरू होती, दारू प्यायली होती. पार्टी संपून ते लोक मसाज पार्लरला येतात. काही वेळानं सगळे लोक पार्लर बाहेर पडतात, परंतु तो व्यक्ती आणि त्याची गर्लफ्रेंड आतमध्येच थांबतात. काही मिनिटांनी दोन अज्ञात व्यक्ती मसाज पार्लरमध्ये जाताना दिसतात. त्यानंतर अचानक मोठा आवाज ऐकू येतो आणि हे दोघे बाहेर पडतात. बाहेरचे लोक आतमध्ये जाऊन पाहतात तर ज्या व्यक्तीनं थोड्या वेळापूर्वी बर्थडे पार्टी केली होती तो रक्ताच्या थारोळ्यात दिसून येतो. या घटनेची माहिती पोलिसांना कळते. त्यानंतर पोलीस घटनास्थळी येतात. यात मृत झालेल्या व्यक्तीचं नाव गुरुसिद्धाप्पा वाघमारे उर्फ चुलबुल पांडे होतं. अखेर चुलबुल पांडे याची हत्या कोणी केली असा सवाल पोलिसांना पडतोय. ते अज्ञात दोन जण कोण होते ज्यांनी चुलबुलचा मर्डर करून गायब झाले? या सर्वांची उत्तरे पोलीस शोधत होती. तपासात पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमला पाठवलाय. CCTV footage ताब्यात घेतलाय. त्यानंतर चौकशीत या व्यक्तीच्या हत्येबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्या चुलबुल पांडेची हत्या झाली तो एक हिस्ट्री शीटर होता. पोलिसांच्या माहितीनुसार त्याच्यावर बलात्कार, धमकी देणं आणि हत्येचा प्रयत्न यांसारखे 10 गंभीर गुन्हे दाखल होते. चुलबुल हा स्वतःला पोलिसांचा खबरी आणि RTI कार्यकर्ता असल्याचं सांगायचा. या प्रकरणी सध्या सक्षम पुरावे आणि तपास करणं बाकी आहे. पोलीस या प्रकरणी गर्लफ्रेंड, स्पा सेंटरच्या 3 लोकांची चौकशी करतायत, ज्यांच्यासोबत त्यानं अखेरची बर्थडे पार्टी केली होती. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी 6 पोलीस पथके नेमण्यात आली आहे. सर्व अँगलना या घटनेची चौकशी केली जाते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.